मला या सांगायला आनंद होत आहे की महामुंबईचा दुसरा airport Navi Mumbai international airport याचं उद्घाटन आठ ऑक्टोबरला होणार, माननीय पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे. माननीय पंतप्रधान नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला दोन वाजता चाळीस मिनिटात दुपारी उतरणारच आहे. त्या अगोदर टर्मिनल बिल्डिंगची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर ते पब्लिक मिटिंगला ॲड्रेस करतील. हा एअरपोर्ट अकराशे साठ हेक्टरवर जमीनवर असून या ठिकाणी चार टर्मिनल असणारच आहे आणि सध्याची परिस्थितीमध्ये एक टर्मिनल ज्याची कॅपॅसिटी ट्वेंटी मिलियन पॅसेंजर म्हणजे दोन करोड दोन कोटी प्रवाशांची क्षमता आहे, त्याचं उद्घाटन आणि त्याच्यासोबत cargo terminal point eight million metric ton याच्या या ठिकाणी उद्घाटन करणारच आहे. टोटल जर याची कॅपॅसिटी बघितली तर नब्बे मिलियन पॅसेंजर पर एनम म्हणजे नऊ कोटी प्रवाशांची क्षमता आहे आणि three point two five million metric टनच्या. या ठिकाणी आमच्याकडे दोन रनवे आहे, त्यापैकी साऊथ रनवे त्याचं काम कंप्लीट झालेलाच आहे. आपण याला जर आजच्या अस्तित्वात असलेला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्टचं कंपॅरिझन केला, त्याची कॅपॅसिटी एक पन्नास ते पचपन एम पी पी आहे आणि याच्या कंप्लीट सगळी चौघी फेज झाल्याच्या नंतर जवळ दुप्पटच्या दरम्यान कॅपॅसिटी होणारच आहे. तो भविष्यात हे दोघी एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हब असणारच आहे.
सर, पहिलं विमान कधी उडेल काय म्हणतात?
आणि आता आठ ऑक्टोबरला झालं उद्घाटन झाल्याच्या नंतरच हे टर्मिनल बिल्डिंग सी I S एफला हँडओव्हर करली जाणार. त्यांच्या सिक्युरिटी स्वीपसाठी त्यांचे एक प्रोसिजर असतो, त्यांना थोडा वेळ लाग एक चाळीस पंचेचाळीस दिवस लागणार. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरून सुरू होणारच आहे.
सर, या एअरपोर्टची सर या एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी कशी असणार आहे आणि जगामध्ये या एअरपोर्टची क्षमता किंवा जर कंपॅरिझन केलं तर कितवा नंबर लागेल?
आता या एअरपोर्टच्या जर जगामध्ये कुठल्याही शहरा मोठ्या शहरासोबत कंपॅरिझन केला तो आपला हे एअरपोर्ट लंडन लंडनचा जो मेजर एअरपोर्ट हिथ्रो एअरपोर्ट आहे त्याच्या कंपॅरिझन आहे, त्याच्या कंपेरेबल आहे. त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते बाराशे सत्तावीस हेक्टर आहे, आमच्या अकराशे साठ हेक्टर आहे. त्यांच्याकडे दोन रनवे आहे, आमच्याकडे दोन रनवे आहे. त्यांचे पाच टर्मिनल, आमचे चार टर्मिनल. त्यांच्या आतापर्यंत जो एटी फाय मिलियन पॅसेंजरची क्षमता ॲडजस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे जो नब्बे मिलियन पॅसेंजरपर्यंत होणारच आहे. तर म्हणजे आपला मुंबई, महामुंबई, maharashtra आणि चं नाव नक्की ह्या जगाचे एव्हिएशन हबमध्ये जगाच्या नकाशावर मोठ्या प्रमाणावर येणारच आहे.
सर, कनेक्टिव्हिटी
आणि खर्चाचा जो बघितला आतापर्यंत जवळजवळ उन्नीस हजार सहाशे सत्तावीस कोटीचा एकूण या पहिले टप्प्याचा खर्च आहे. चौघी टर्मिनल पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर एक लाख कोटीपर्यंतचा खर्च होईल असं सारखं या ठिकाणी परिस्थिती आहे.
सर, कनेक्टिव्हिटी कशी असेल?
या ठिकाणी कनेक्टिव्हिटीबद्दल म्हटला तो जसं आपण आता मुंबई आणि नवी मुंबई दोघी आता अटल सेतूमध्ये फार जवळ आलेले आहे, फक्त वीस मिनिटाचं अंतर राहिलेलं आहे. अटल सेतूला जोडून या ठिकाणी आपण उलवे रोस्टल उलवे कोस्टल रोडचे काम या ठिकाणी सुरू करतो. म्हणजे चिर्ले जंक्शनच्या अगोदर उलवे जंक्शन आहे, उलवे जंक्शन जर लेफ्ट घेतला हा पूर्ण एलिव्हेटेड साडेसात किलोमीटरचा रोड असणार आहे. उलवेपासून तुम्ही सहा मिनिटामध्ये पोहोचू शकेल. हे मार्च एप्रिलपर्यंत या ठिकाणी पूर्ण होतील. तोपर्यंत आपण आमरा मार्गला जाऊन आमरा मार्गला एक डायरेक्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी नॅशनल हायवेने ऑलरेडी केलेली आहे. त्या ठिकाणी हाफ क्लोवर लिफ्टचं काम केलेलं आहे, ते कंप्लीट झालेलं आहे. तसेच त्याच्यासोबत ईस्टर्न कनेक्टिव्हिटीसाठी या ठिकाणी कळंबोलीवरून येणारा ट्रॅफिक आणि एक्सप्रेसवेवरून येणाऱ्या ट्रॅफिकसाठी फुल क्लोवर लिफ्टचं काम या ठिकाणी चालू आहे, तेही सुद्धा मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण होईल. त्यामुळे आपल्या एअरपोर्टला ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन ठिकाणी एंट्री असणार असून एंट्री असणारच आहे. त्याच्यासोबत आपण ठाणे आणि N M I A एलिव्हेटेड कॉरिडॉरचा एक छब्बीस किलोमीटरचं काम होतं, एक सहा हजार तीनशे कोटीचं, तेही नुकतीच राज्य शासनाने मंजुरी दिली, त्याच्यात लवकरच आम्ही हाती घेतो. त्याच्यासोबत दोघी एअरपोर्टला जोडणारी एक बत्तीस किलोमीटरची मेट्रो लाईन, यामध्ये उन्नीस स्टेशन असणारच आहे, त्याच्याही डी त्याच्याही प्रपोजल केंद्र सरकारला पाठवलेला आहे, अंतिम टप्प्यात आहे. मला वाटतं दोन आठवड्यामध्ये कॅबिनेटपर्यंत जाईल. आणि हा जो लाईन असणार, ज्याला गोल्ड लाईन म्हणतो, ते अस्तित्वात असलेली लाईन, लाईन टू बी आहे, लाईन सेव्हन ए आहे, लाईन थ्री आहे, लाईन फोर आहे, लाईन बारा आहे, आमची मेट्रोची लाईन लाईन एक आहे, याला जोडली जाणारच आहे. त्यामुळे हा फक्त मुंबईला नव्हे तरी एम एम आर रिजनला आणि पुण्यालाही सुद्धा एक चांगल्या रीतीने एअरपोर्ट कॅटर करणार असून हा म्हणजे एक गेम चेंजर आपण एम एम आर रिजनसाठी होणार असून एक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी डेव्हलपमेंटची आपल्याला मुभा आहे.
सर, वॉटर टॅक्सी कनेक्टिव्हिटी कशी आहे?
या ठिकाणी हा देशामध्ये पहिला असा एअरपोर्ट असेल त्या ठिकाणी वॉटर टॅक्सीची सुविधा असणारच आहे. आपण तारघर येथे आपण वॉटर आपण जेटीचं काम आपण हाती घेणारच आहोत पुढच्या फेजमध्ये आणि इथून वॉटर टॅक्सीची सुविधा असून डायरेक्ट गेटवेपर्यंत असो किंवा मांडवापर्यंत असो, त्या ठिकाणी आपलं डीपीआरचं काम आहे. पुढील टर्मिनल होण्याच्या अगोदर आपण वॉटर टॅक्सीची सुविधा सुरू करू असं सारखं आम्ही या ठिकाणी तयारी दिली. त्याच्यासोबत आपण जसं गेटवेपर्यंत जाणार रेडिओ टॅक्स रेडिओ क्लब जवळ, तिथे चेक इनची सुद्धा सुविधा सुविधा असणारच आहे. म्हणजे तिकडे आपण आपण लगेच चेक इन करू शकेल. इव्हन आपल्याकडे या ठिकाणी असणारे मेट्रो स्टेशन आहे, त्या ठिकाणी सुद्धा लगेच चेक इनची सुविधा असणारच आहे.
सर, इंटरनल कनेक्टिव्हिटी कशी असेल एअरपोर्टमध्ये?
हा एअरपोर्टमध्ये जसं आपण या एअरपोर्टचे तीन चार जो वैशिष्ट्य आहे, that is a unique for us, की म्हणजे या ठिकाणी एपीएम आहे, ऑटोमेटेड पीपल मुव्हर्स, म्हणजे चौघी टर्मिनल एकमेकाला कनेक्ट होणारच आहे. आप आपण जर टी वन टर्मिनलला आले आणि आपली फ्लाईट टी फोरला आहे तरी सुद्धा तुम्ही टी वनला चेक करू शकेल. म्हणजे आजची परिस्थितीमध्ये अस्तित्वात असलेली जर आपला फ्लाईट टी वन असेल तर टी वनला जावं लागतो आणि चुकीने जर आपण टी टूला गेलो तरी आपल्याला उतरून परत आपली टॅक्सी गाडी किंवा शटल घेऊन आपला परत टी वनला यावं लागतो. त्यामध्ये असं नाही आहे. टी वनलाही जरी आपण उतरले आणि टी फोरला चेक टी फोरला जरी फ्लाईट असेल तरी एपीएमच्या माध्यमातून, एपीएम म्हणजे एक छोटी ट्रेन सारखी असतात, ड्रायव्हरलेस असतात, ते भूमिगत असणारच आहे. म्हणजे रनवेच्या खाली पूर्ण एअरपोर्टचे एअर साईडच्या खाली ते असणारच आहे. ते ऑटोमॅटिकली दर दोन चार मिनिटामध्ये फिरत राहणारच आहे. त्याच्या माध्यमातून एक टर्मिनलचे दुसऱ्या टर्मिनलला जाणार आहे. फक्त ते एअर साईडला कव्हर करणार नाही, ते इव्हन लँड साईडलाही सुद्धा यामध्ये कव्हर करणार करणारच आहे. याच्यासोबत आपला अनदर युएसपी या ठिकाणी आहे सस्टेनेबल एव्हिएशन फ्यूल, म्हणजे आपण एक ग्रीन एअरपोर्टचे आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली यामध्ये सस्टेनेबल एव्हिएशन फ्यूल असतो जो की वेस्टने तयार केला जातो, त्याच्याही सुद्धा आपण स्टोरेज फॅसिलिटी यामध्ये केलेली आहे. त्याच्यासोबत सत्तेचाळीस मेगावॉटच्या सोलर पॉवर या ठिकाणी जनरेट होणारच आहे आणि पूर्णपणे आतील मुवमेंटसाठी या ठिकाणी ईव्ही बसेसची सुविधा आहे.
सर, कार्गो सुरू होणार आहे?
कार्गो आता याच फेजमध्ये आपण उद्घाटन होत आहे आणि डिसेंबरमध्ये कार्गोची सेवा सुद्धा सुरू होईल.
सर, हिंदी में जिस तरह से ओपनिंग किया जा रहा है एयरपोर्ट का, उसमें क्या क्या?